मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सूर्यवंशी सरांकडे, ज्यांनी की आज मार्केटमध्ये अतिशय उत्तम क्वालिटीचा पोहा मार्केटमध्ये लॉन्च केलेला आहे. त्यांच्या ब्रँड नेमचं नाव जे आहे ते अतिशय एक म्हणजे मार्केटमध्ये खूप वेगळंच नाव आहे आणि तो एक त्यांचं स्वप्न आहे की हा जो नाव आहे समोर तुम्हाला दिसत असेल बोर्डवरती अनु आणि सानू, हा त्यांना मार्केटमध्ये एक टॉप ब्रँड बनवायचा आहे आणि त्या उद्देशाने त्यांनी की हा जो व्यवसाय आहे तो चालू केलेला आहे. आणि म्हणजे थोडक्यात त्यांचा जो प्रवास आहे की त्यांनी कसं स्ट्रगल केलंय आणि इथपर्यंत कसं सेट केलंय. ॲक्च्युली त्यांचा जो प्रवास आहे हा त्यांचं सेक्टर खूप वेगळं आहे. सर बँकिंग क्षेत्रामध्ये आहेत आणि चांगल्या एक अधिकारी पदावरती आहेत, तर त्यांनी तो कंटिन्यू करून अजून आपल्याला हे कसं करता येईल त्यावरती जास्तीत जास्त भर दिला. म्हणजे थोडक्यात त्यांचा मुलगा हा व्यवसाय पूर्णपणे सांभाळणार आहे. तर त्यांनी एक मुलासाठी कशा पद्धतीने एक व्यवसाय चालू करून दिलाय, तर एक जस्ट आपण त्यांची ओळख करून त्यांचं मार्गदर्शन घेऊया. तर सर, आपली ओळख?
नमस्कार, मी अतुल सूर्यवंशी, अ, मी वाई येथे राहतो. मी वाईच्या एका सहकारी बँकेमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम करतो आणि अ, मी आता पोहा मिल या प्रकल्पावर काम केलेलं आहे आणि गेले दोन ते तीन वर्ष पोहा कंपनी, अ, पोहा मॅन्युफॅक्चरिंग यामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचा मॅन्युफॅक्चरिंगसाठी लागणारं साहित्य, लागणाऱ्या मशिनरी याबद्दल अभ्यासपूर्वक अ, मी अ, काम केलेलं आहे आणि त्यानुसार मी P C K food सोल्युशनला जाऊन भेटलो.
Food tech solutions.
त्यांचे अ, चंद्रकांत जाधव साहेब आहेत, त्यांचे असिस्टंट मिस्टर ओमकार सर आहेत, यांच्याशी मी वेळोवेळी गेले सहा महिने झाले चर्चा करून मला हा प्रोजेक्टच्या संदर्भात त्यांनी खूप मोठं सहकार्य केलं आणि प्रोजेक्टला आज खऱ्या अर्थानं आमच्या सुरुवात होते. त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानतो जाधव साहेबांचं आणि त्यांच्या कंपनीचं, पी सी के सोल्युशनचं, आणि त्यांनी खूप मोठं मला अ, मदत केलेली आहे.
त्यांच्या त्यांच्या मशिनरीच्या संदर्भात जर मला सांगायचं झालं तर त्यांच्या मशिनरी खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या क्वालिटी मेंटेन करतायत. त्यांना दिलेलं, त्यांनी ज्या पद्धतीनं मला सांगितलेलं की ते येणारं त्यांचं रोस्टर कशा पद्धतीने काम करतो, त्यांचा फ्लॅकर कशा पद्धतीने काम करतो, पोहा मशीनमध्ये काय कशा पद्धतीने करतात, त्या सर्व प गुणवत्ता अतिशय चांगली आहे आणि पोहा त्याच्यातून चांगल्या प्रकारचा होतो आणि तो मार्केटला चांगल्या पद्धतीने आता मी लॉन्च केलेला आहे आणि त्याचं गुणवत्तासुद्धा अतिशय सुंदर आहे आणि मला ल- खात्री आहे की लवकरात लवकर एक चांगल्या पद्धतीचा पोहा मी ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे.
नक्कीच सर, खूप छान तुम्ही माहिती दिली. सर्वप्रथम आम्ही आमच्या कंपनीकडनं तुमचे आभार व्यक्त करतो की तुम्ही तुमचा फीडबॅक दिल्याबद्दल. आणि आता सरांच्या मशीनमधनं या क्वालिटीचा पोहा आपण त्यांना बनवून दाखवलेला आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही पोहाची क्वालिटी जी आहे ही आता सरांना बनवून दिलेली आहे. तर एकच सरांना एक असं विचारायचं आहे की सर, जस्ट एखाद्या नवीन उद्योजकाला जर पोहा चालू करायचा तर तुम्हाला हे युनिट चालू करण्यासाठी काय काय प्रॉब्लेम फेस करावे लागले, कसा तुमचा अनुभव आहे हा?
मुळात मी काही काही ज्या मॅन्युफॅक्चरिंग मशीन मॅन्युफॅक्चरिंग कंपन्या आहेत त्यांच्याशी बऱ्याच कंपन्यांशी कॉन्टॅक्ट केला. म्हणजे साधारणतः नवसारी या भागात जास्त मिळतात, काही महाराष्ट्रात बी पुणे येथे बी काही एक दोन दुसऱ्या वेगळ्या वेगळ्या कंपन्या आहेत त्यांच्याशी मी वेळोवेळी कॉन्टॅक्ट केलं. पण मला ज्या पद्धतीनं मार्गदर्शन पी सी के सोल्युशनने केलं या पद्धतीचं मार्गदर्शन मला कुठेही आढळलेलं नाही. कारण का जे अनावश्यक मशिनरी आहेत त्या माती मारण्याचं काम काही कंपन्या करत होत्या, पण पी सी केनं मला कमीत कमी बजेटमध्ये कमीत कमी याच्यामध्ये आपलं पोहा मॅन्युफॅक्चरिंगचं युनिट आपण कसं तयार करू शकतो याचं प्रत्यक्ष स्वतः फील्डवर येऊन काम करून त्यांनी मला सहकार्य केलं आणि आता मी कमीत कमी खर्चात एक दोन टनाचं दररोजचं प्रोडक्शन असलेलं युनिट आज मी उभं केलेलं आहे.
ओके, धन्यवाद. एकंदरीत सरांनी हा एक खूप चांगला प्रोजेक्ट चालू केलेला आहे आणि सरांचं हे स्वप्न आहे की याला आज ब्रँड बनवायचं आहे सरांना. तर त्यासाठी आम्ही सरांना वेळोवेळी मदत करू. सरांना आम्ही धानसाठी मदत केली आहे. अजून जे काही वेस्ट मटेरियल असतं, या इंडस्ट्रीचा जो वेस्ट जातो ते वेस्ट मटेरियलसाठी सरांना आपण सप्लायर्स वगैरे रेडी करून दिले, जे की आपण ऑलरेडी कॅटल फीडचा प्लांट सेल करतोय. तर त्या लोकांना याचं जे वेस्ट मटेरियल असतं या टाईपमध्ये, तर हे वेस्ट मटेरियल थोडक्यात आपण तेही सरांना सेल करून देतोय आणि एक पूर्णपणे आपण टर्नकी सोल्युशन देऊन सरांना प्रोजेक्ट चालू करून दिलाय.
या पाठीमागे सरांचा प्रोजेक्ट आहे. हे सरांचं एक जस्ट सेल्स ऑफिस किंवा मीटिंग ऑफिस तुम्ही म्हणू शकता. या ठिकाणी कस्टमरला जस्ट तुमचं इंट्रोडक्शन आणि त्यांची प्राइसिंग डिस्कशन केलं जाईल. या ठिकाणाहून सरांना पूर्ण प्लांट दिसतोय पाठीमागनं, तुम्ही दाखवू शकता. या ठिकाणाहून प्लांट आहे, इकडनं दाखवा खिडकीमधनं. या ठिकाणाहून सरांना पूर्ण प्लांट कसा ऑपरेट होतोय हे सुद्धा ऑब्झर्वेशन करता येतंय. या ठिकाणाहून पूर्णपणे त्यांना प्लांट दिसतोय. या पद्धतीने सरांनी हा युनिट एकदम सिस्टमॅटिक पद्धतीने सेट केलेला आहे. तर मित्रांनो, थोडक्यात मला हेच सांगायचं होतं की सरांकडनं शिकण्यासारखं खूप आहे. सरांचं सेक्टर वेगळं असून ते सांभाळून सरांनी आपलं नॉलेज पणाला लावून मार्केट स्टडी करून मुलांसाठी हा एक चांगल्या पद्धतीचा व्यवसाय सरांनी सेट करून दिलेला आहे. असं मी प्रत्येक आपल्या म्हणजे यांच्या सरांच्या एजची जी व्यक्ती आहे त्यांना सांगेल की आपल्या मुलांसाठी या पद्धतीने प्रत्येक पालकाने काहीतरी करण्याचा प्रयत्न करावा, जे की सरांनी अतिशय चांगला प्रयत्न केलेला आहे. म्हणजे नवीन येणारी पिढी यांचं आयुष्य सुखासमाधानात जावं, पण असंच ते जाणार नाही, त्यासाठी त्यांना कष्ट पण करावे लागणार आहेत. आणि ते कष्ट कसे करायचे, मार्केटिंग कशी करायची, प्लांट कसा चालवायचा आहे, हे सरांनी सर्व त्यांना सांगितलंय आणि त्या पद्धतीने त्यांची मुलं आता हा प्लांट रन करतायत. सरांची आता जस्ट दोन दिवसापूर्वीच ओपनिंग पण झालेली आहे. तर छान पद्धतीने हा आपण प्लांट सेट केलेला आहे. सर, तुम्हाला अजून यामध्ये काही अडचण?
आत्ता तर प्राथमिकदृष्ट्या आपण प्लॅन्ट चालू केलेला आहे. आज रोजी कुठल्याही प्रकारची अडचण तर नाही वा वाटत आपल्याला.
ओके,
जसं भविष्यात काही अडचणी आल्या तर आपल्या कंपनीशी मी वेळोवेळी सहका अपेक्षा करतो की मला सहकार्य करतील.
नक्कीच नक्कीच सर, तुम्हाला वेळोवेळी आम्ही सहकार्य करू आणि तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद. नमस्कार.
ओके, नमस्कार.